जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातलं तरवाडे बुद्रुक गाव नेहमीसारखंच शांत होतं. पण काही दिवसांपूर्वी इथं घडलेली एक घटना संपूर्ण गावाला हादरवून गेली. ती फक्त नऊ वर्षांची चिमुकली होती. नाव धनश्री उमेश शिंदे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी सकाळी धनश्री शाळेत गेली, हसत खेळत. पण संध्याकाळ झाली तरी ती घरी परतली नाही. घरच्यांची काळजी वाढली. गावात शोध सुरू झाला. पोलीस, नातेवाईक, गावकरी सगळेच तिला शोधत होते. दरम्यान, गावातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सायंकाळी सुमारे पावणे चार वाजता धनश्री ग्रामपंचायत परिसरातून एकटी जाताना दिसली आणि त्यानंतर ती कुठेच दिसली नाही. शोध सुरू असतानाच गावाबाहेरच्या रस्त्यावर तिचं शाळेचं दप्तर सापडलं. क्षणातच सगळ्यांच्या मनात भीती दाटली. काही चर्चा सुरू झाल्या. शाळेत दोनशे रुपये घेतल्याचा आणि त्यासंदर्भात शिक्षिकेने घरी फोन केल्याचा उल्लेखही झाला. मात्र ही बाब अजून अधिकृतरित्या सिद्ध झालेली नाही आणि ती पोलीस तपासाचा भाग आहे. चार दिवस अथक शोध आणि अखेर गावालगतच्या एका विहिरीत धनश्रीचा निर्जीव देह सापडला. तो क्षण गावासाठी अत्यंत वेदनादायक होता. आईवडिलांचा आक्रोश, गावकऱ्यांच्या डोळ्यांतलं अश्रू आणि अनेक अनुत्तरित प्रश्न. हे अपघात होतं का? कोणाचा निष्काळजीपणा? की आणखी काही? आजही या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासात आहेत. पोलीस, एलसीबी पथक सर्व शक्यता तपासत आहेत. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि चौकशीनंतरच सत्य समोर येईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, एक निष्पाप जीव हरपला आहे आणि समाज म्हणून आपल्याला अधिक संवेदनशील होण्याची गरज आहे. धनश्री, तू परत येणार नाहीस, पण तुझ्या मृत्यूमागचं सत्य समोर यायलाच हवं.